समय रैनाचा शो इंडियाज गॉट लेटेंट सध्या वादात अडकलाय. या शो मध्ये युट्यूबर रणवीर अलाहबादिया याने केलेलं वादग्रस्त विधान त्यामुळे देशभरातून संतापाची लाट उसळली आहे. त्याच्या या वक्तव्यानंतर रणवीर इलाहाबादियाच्या घरावर चप्पल देखील फेकण्यात आल्या. विनोदी कलाकार आणि युट्यूबर समय रैनाचा कॉमेडी शो India's Got Latent यूट्यूबवर खूप व्हायरल झालाय. तरुणांमध्ये हा शो खूप लोकप्रिय आहे. परीक्षकांनी दिलेले गुण आणि स्पर्धकाने स्वतःला दिलेले गुण सारखे असले तर त्या स्पर्धकाला शोच्या तिकीटद्वारे जमा झालेले पैसे दिले जातात. अशा वेळी समय रैना कशी कमाई करतो आणि त्याचं net worth काय आहे असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला असेल. तर आपण हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. समय रैनाची एकूण संपत्ती किती आहे? तर एका मीडिया रिपोर्टनुसार समय रैनाची एकूण संपत्ती डॉलरमध्ये बोलायची झाली तर सोळा पूर्णांक पाच दशलक्ष म्हणजेच साधारण एकशे चाळीस कोटी रुपये इतकी असल्याचं सांगितलं जातं. हा आकडा केवळ त्याच्या युट्यूब चॅनलच्या कमाईवर आधारित आहे, ज्यामध्ये जाहिराती, प्रमोशन्स यांचा समावेश आहे. असं असलं तरी त्याची कमाई फक्त युट्यूब पुरती मर्यादित नाही. तो stand up comedy show, brand partnership आणि चेस स्ट्रीमिंग मधून चांगली कमाई करतो. इंडियाज गॉट लेटेंट या शो मधून तो किती कमाई करतो? तर इंडियाज गॉट लेटेंट हा प्रसिद्ध रियालिटी शो, यामध्ये नवीन कलाकारांना त्याची विनोदी कला दाखवण्याची संधी मिळते आणि हा शो विनोदी होतो. आयुष्यमान पंडितच्या मते समय रैना या शो मधून दरमहा सुमारे एक पूर्णांक पाच कोटी रुपये कमवतो. शो मधील काही खास आणि वादग्रस्त कंटेंट फक्त मेंबर्स ओनली प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे, ज्यामुळे त्याच्या कमाईत आणखीन वाढ होते. समय रैनाचा जन्म जम्मूमध्ये एका पत्रकार कुटुंबात झाला. कोरोना महामारीच्या काळात त्याने आपल्या कारकिर्दीची सुरुवात युट्यूबवर लाईव्ह बुद्धिबळ स्ट्रीमिंगद्वारे केली. त्यात त्याचं मजेदार बोलणं, प्रेझेंटेशन त्यामुळे तो अधिकच लोकप्रिय झाला. त्याने कॉमिकस्तान सीझन टू मध्ये भाग घेतला आणि तो विजेता ठरला. त्यामुळे तो आणखीनच लोकप्रिय झाला. त्याने अभिषेक उपमन्यूसह अनेक प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियनसाठी शो सुरू केले. आज समय रैना त्याच्या विनोदी बुद्धीमुळे भारतातील सर्वात प्रिय विनोदी कलाकारांपैकी एक बनलाय. असं असलं तरी काही वादग्रस्त विनोदांमुळे तो नेहमीच टीकेचा धनी होत राहिलाय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.